आज कृष्ण जन्माष्टमी आहे, त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज माझा उपवास आहे, तर मी सकाळ सकाळ देवपूजा करून घेतली. आणि ना माझी ना तिकडे मी पुण्याला गेले होते, त्यामुळे माझ्या ना देवांना राख्या बांधायच्या राहिल्या होत्या. तुम्ही बघू शकता मी गणपतीला आणि बाळकृष्णाला दरवर्षी राखी बांधते मी. आता माझं थोडं लेट झालेत म्हणून बांधायचे राहिलेत, म्हणून आज मी जन्माष्टमी दिवशी बांधून घेतलेले आहेत दोघांना पण. आता देवपूजा करून झाले. आज गोकुळ अष्टमीचा उपवास आणि श्रावणी सोमवारचा उपवास दोन्ही जोडून आलेले आहेत, त्यामुळे तो पण उपवास आहे आणि हा पण उपवास आहे, म्हणजे दोन्ही एकत्र घडणार आहे. तर मी आता संध्याकाळी श्रीकृष्णाची पूजा करेन आणि आता मी शंकराच्या मंदिरात चालले ते पूजेचं ताट घेऊन. आता तिथलं तर मला शूटिंग नाही करता येणार, कारण हे ताट पूजेचं घेऊन परत मोबाईल हे सगळं ओझं होतं हातामध्ये, हात दोन्ही हाताने ताट पकडावं लागतं, त्यामुळे तिथलं शूटिंग नाही घेणार. फक्त मी एवढंच दाखवते की मी आता शंकराच्या मंदिरात हे पूजेचं ताट केलेलं आहे जाण्यासाठी तयार. तुम्हाला श्रावणी सोमवारच्या पण खूप खूप शुभेच्छा सर्वांना. नैवेद्यासाठी कुकर लावते भाताचा, साधच करणार आहे मी नैवेद्यासाठी. तीन शिट्ट्या झाल्या की बंद करायचा. डाळीमध्ये थोडासा टोमॅटो, शेवग्याची शेंग घातले, हळद, हिंग घातलाय, थोडासा गरम मसाला घातलाय, कारण मी आमटी करणार आहे त्यामुळे. आता चवीनुसार मीठ घालते थोडंसं आणि नंतर मी जिऱ्याची फोडणी घाल देणार आहे. देवापुरतंच थोडीशी जिऱ्याची फोडणी देणार आहे डाळीला आणि बाकीचं मग आमटी मी लसूण फोडणीला घालून करणार आहे. रांगोळी काढून घेते. मी छोटीशीच रांगोळी काढली, साधीच काढले, कारण मोठी काढायची हे छोटेसे साचे आहे, मोठी काढायचे म्हटले तर खूप इथे जागा जागा पण कमी आहे आणि म्हणजे व्यवस्थित नाही होत, मग जायला यायला किचनमध्ये जागा नाही राहत. मग छोटीशीच काढले, अगदी देवाच्या समोरच काढले आणि देवाच्या समोरच पूजा करणार आहे बाळकृष्णाची मी. हे बघू शकता आता सुंदर दिसते ना रांगोळी, मस्त वाटते. मखाण्याची बारीक पूड करून घेतलेली आहे मिक्सरला लावून. आता हे तापलेल्या गरम केलेल्या दुधामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि मी साखर थोडीशीच घालणार आहे. साखर मी एकदम थोडीशी घालणार आहे. आता घेतले ना एवढे घेतले, जवळजवळ अर्धीच वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडी, माझी वाटी खूप छोटी आहे, मग तुम्ही समजू शकता की पाऊण वाटीपेक्षा पण मी कमी घालणार आहे. हे बघा एवढीच घालणार आहे, कारण मला जास्त गोड नको आहे.
तुम्हाला जर ड्रायफ्रूट वगैरे घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. मी गॅस बंद केलेला आहे कारण दूध जास्त आटत चालले, मला जास्त घट्ट नको आहे म्हणून. ही साखर गरम दूध आहे त्यामुळे विरघळून जाईल. आपली मखाण्याची खीर झाली. खीर म्हणा, बासुंदी म्हणा, काही म्हणा, फक्त दूध आटवून केलेली आहे त्यामुळे बासुंदी पण म्हणू शकता तुम्ही. पूजेची तयारी करून घेतलेली आहे की पटकन पूजा करायला जमते पटकन जर तयारी आधी करून घेतली तर, नाहीतर पूजेला बसल्यावर उठायला लागतं ते चांगलं नाही वाटत. एकदा पूजा करायला घेतली तर पूजाच करून घ्यायची. त्यासाठी मी आधी पूजेची तयारी करून घेतली. फुलं घेतले, तुळस, दही, साखर, दूध, साखर आणि फळ घेतलं आहे, तुपाचा दिवा घेतला आहे, सगळं घेतलं आहे, जे जे लागतं तेवढं सगळं घेतलं आहे पूजेसाठी. आणि इकडे मी नैवेद्यासाठी नैवेद्य मी साधाच बनवला, जास्त काही नाही बनवलं, साधं डाळ भात आणि ड्रायफ्रूट थोडेसे घेतलेत. आणि श्रीकृष्णाला जास्त पोहे, दही आणि साखर आवडतं. गो साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण घातला तरी चालेल, मी साखर घातले. आणि मखाण्याची बासुंदी आहे. एवढं साधंच नैवेद्य आहे माझा. आणि त्याच्यावर मी एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे, कारण तुळशीचं पान ठेवल्यावरच नैवेद्याचा स्वीकार करतात देव, त्यामुळं. इथे साईडला मी गणपती पूजन करून घेतलेलं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, फक्त पाणी फुलाने शिंपडलेलं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 आता स्वच्छ पाण्याने मी हे केलेला अभिषेक केलेला आहे पाण्याचा. आणि आता मी पुसून घेते. बाळकृष्णाची मूर्ती माझी छोटी आहे, पण मूर्ती मूर्ती लहान पण कीर्ती मोठी आहे. पूजा करून झालेली आहे माझी. आता दिव्याने देवाला ओवाळायचं आहे आपल्याला. गोविंदा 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 गोविंदा. माझी पूजा करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता नैवेद्य दाखवून घेते. बाळकृष्णाची छोटी मूर्ती आणि मी तुळशी पत्र असं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः बोलून असं एक एक तुळशी पान घातलेलं आहे. पूजा माझी साधी भोळीच आहे. देवाला नैवेद्य दाखवून घेते. आता पूजा झालेली आहे माझी. बरोबर मी देवा माझ्या देवाऱ्यासमोरच पूजा केलेली आहे.